माननीय रवींद्र चव्हाण साहेब, बांधकाम मंत्री, माननीय खासदार महोदय आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज हे उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आपण पाहता की सर्व अतिशय अद्ययावत अशा सुविधा आपण या हॉस्पिटलमध्ये ठेवलेल्या आहे. ही कॅशलेस सुविधा असणार आहे, म्हणजे जे पिवळे रेशन कार्ड धारक आहेत किंवा जे केशरी रेशन कार्ड धारक आहे ते ज्यावेळेस ह्या ठिकाणी कोणतीही रुग्णसेवा घेण्यासाठी येतील त्यांना कोणताही पैसा द्यायची गरज पडणार नाही, कारण त्यासाठी आपण शासनाची जी महात्मा ज्योतिबा फुले जी आरोग्य योजना आहे त्याबरोबर टायअप केलेला आहे आणि त्यामुळे एक सुविधा आपल्या उल्हासनगरवासियांना भेटणार आहे. त्या व्यतिरिक्त आजूबाजूचे सुद्धा जे गाव आहेत, म्हारळ आहे किंवा इतर जे गाव आहे त्यांनासुद्धा याची सुविधा भेटणार आहे. आणि यामध्ये 6 OT आपण ठेवलेले आहे. ऑपरेशन थिएटर आहे, त्यानंतर कॅथलॅब आहे, इतर सर्व अद्ययावत अशा सुविधा आहे, सर्जरी असणार आहे. त्यामुळं एक चांगली सुविधा आज शहरवासियांना मिळत आहे, त्याचा आम्हाला निश्चितच आनंद होत आहे.
सर, हे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले की मुख्यमंत्री सरांनी सांगितलं की हे 5 स्टार हॉस्पिटल आज कल्याण डोंबिवलीमध्ये हे झालेलं आहे.
जी,
ही खरी गोष्ट आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता जे भाषण केलं त्यामध्ये किंवा इतरसुद्धा मान्यवरांनी, माननीय मंत्री महोदयांनी, माननीय खासदार महोदयांनी या पूर्ण याचं अतिशय कौतुक केलेलं आहे. आणि मी निश्चित सांगायला पाहिजे की माननीय खासदार महोदयांचं यामध्ये जे इनपुट्स आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. त्यांनी आपल्याला ह्या सूचना दिलेल्या होत्या की ह्या बिल्डिंगमध्ये अशा प्रकारची सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधलं जावं. त्यामध्ये ते स्वतःही डॉक्टर असल्यामुळं त्यांना ह्या सर्व सुविधांविषयी अतिशय चांगली माहिती होती, म्हणून त्यांनी त्याचं आम्हाला सूचना दिल्या, मार्गदर्शन केलं. वेळोवेळी त्यांनी ह्या ठिकाणी बैठका घेतल्या, भेटी दिल्या आणि ही संपूर्ण यंत्रणा जी आहे एखाद्या प्रायव्हेटमधले, मुंबईमधले किंवा इतर ठिकाणचे जे चांगले चांगले हॉस्पिटल्स आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये त्याच्या पॅरलल अशी प्रकारची सुविधा आपण या ठिकाणी निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे.
सर, हे श्रेय कोणाला जास्त जास्त जाईल हॉस्पिटलचं श्रेय?
हे बघा, माननीय खासदार महोदयांनी ह्या बिल्डिंगमध्ये ही सुविधा सुरू करावी अशा प्रकारचं त्यांनी सूचना सुरुवातीलाच दिलेल्या होत्या. म्हणजे ज्यावेळेला ह्या इमारतीचा काही वापर होत नव्हता, कोविडसाठी आपण वापर केलेला होता, परंतु नंतर कोविड संपल्यानंतर ही इमारत अशीच आयडल पडलेली होती आणि त्यावेळेला माननीय खासदार महोदयांनी याबाबत सूचना केल्या. ज्या ज्यावेळेस त्यांच्या बैठका आमच्याकडे झाल्या त्यावेळेस त्यांनी सूचना केल्या की अशा प्रकारची ही जी इमारत आहे त्याचा जर वापर केला तर पूर्ण उल्हासनगरसह आजूबाजूचे जे भाग आहेत त्यांनासुद्धा त्याचा फार मोठा लाभ मिळणार आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार आपण हे संपूर्ण प्रक्रिया राबवलेली आहे. त्यामध्ये मग एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट मागून आपण त्याची टेंडर प्रक्रिया केलेली आहे आणि त्याप्रमाणे आपण त्यांना एजन्सीचं नाव आहे प्लॅटिनियम, हां, प्लॅटिनियम या संस्थेला आपण याचं हे 20 वर्षासाठी चालवण्यासाठी दिलेलं आहे PPP बेसिसवरती.
सत्य.
Okay, thank you sir.